आमदार प्रकाश आबिटकर आणि त्यांचे बंधू अर्जुन आबिटकर यांनी राधानगरी विधानसभा मतदारसंघात कोणताच विकास केला नसल्याचा आरोप विजय देवणे यांनी केला होता. त्याबद्दल शेळेवाडी इथल्या आबिटकर गटाच्या कार्यकर्त्यांनी विजय देवणे यांचा तीव्र निषेध केला. आंदोलन करून तोडपाणी करणाऱ्या देवणे यांनी आत्मचिंतन करावं, पुन्हा आबिटकर यांच्यावर टीका केली तर शेळेवाडीतून पुढे जाऊ देणार नाही असा सज्जड दम आमदार आबिटकर गटाच्या कार्यकर्त्यांनी यावेळी दिला. श्रीमंत शाहू महाराज यांच्या प्रचारार्थ राधानगरी तालुक्यातील शेळेवाडी इथं शुक्रवारी कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. यावेळी विजय देवणे यांनी आमदार प्रकाश आबिटकर आणि त्यांचे बंधू अर्जुन आबिटकर यांच्यावर बिनबुडाचे आरोप केल्याचा आरोप आमदार आबिटकर गटाच्या कार्यकर्त्यांनी केला. देवणे यांनी बिनबुडाचे आरोप केल्यानं देवणे यांच्याबद्दल कार्यकर्त्यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. सकाळी शासकीय अधिकाऱ्यांविरोधात आंदोलन करून दुपारी मिटवणाऱ्या विजय देवणे यांनी आत्मचिंतन करावं असा टोला यावेळी आमदार प्रेमींनी लगावला. पुढील काळात आमदार आबिटकर यांच्यावर बोलाल तर तुम्हाला शेळेवाडीतून पुढे जाऊ देणार नाही असा सज्जड दम यावेळी कार्यकर्त्यांनी दिला.
त्या आमदारांनी या राधानगरी तालुक्यात विकास कामांचा डोंगर उभारला, त्या आमदारांच्यावर बोलायची त्या विजय देवणेची पात्रता नाही. आणि परत जर विजय देवणे अशा शब्दात जर परत इथं या आमच्या राधानगरी विधानसभा जर मतदारसंघात जर परत असं भाष्य केलं तर हजारो कार्यकर्ते आमदार साहेबांच्यावर प्रेम करणारे गावागावात आहेत. त्यामुळे विजय देवणेनं आता इथून पुढे चुकूनही आमदारांच्यावर अशा शब्दात जर त्या माणसानं जर वाक्य वापरलं कुठलंही तर आम्ही शेळेवाडीकर गप्प बसणार नाही. शेळेवाडीच्या स्टॉपवरच विजय देवणेंना अडवण्यात येईल आणि इथून पुढचं परिणाम त्यांना भोगावे लागतील.
कार्यसम्राट आमदार प्रकाश आबिटकर यांच्यावर प्रेम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. जे विजय देवणे यांची महानगरपालिकेला उभारलेल्या डिपॉझिट जप्त होती, त्या विजय देवणेने आमच्या कार्यसम्राट आमदारांच्यावर काही बोलू नये. जर इथून पुढे जर विजय देवणे साहेब असे बोलले तर त्यासनी या रस्त्यावरून फिरू देणार नाही आम्ही.
दरम्यान आमदार प्रकाश आबिटकर यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष सोडून शिवसेनेबरोबर गद्दारी केल्याचा आम्हाला राग आहे आणि आम्ही हा मुद्दा Kolhapur जिल्ह्यात सर्व ठिकाणी मांडणार असून त्याला त्यांनी उत्तर द्यावं असं विजय देवणे यांनी सांगितलं. दरम्यान निषेध आंदोलनावेळी सदाशिव पाटील, सूरज पाटील, मधुकर पाटील, अमर पाटील, विकास पाटील, आप्पासो बोराटे, विलास पाटील, सतीश पाटील यांच्यासह आमदार आबिटकर गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.